नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांच्या महागाई भत्त्यात दोन टक्केची वाढ, वेतनात होणार मोठी वाढ, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये दोन टक्के वाढ करण्याबाबत मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता कर्मचारी पेन्शनधारकांच्या पगारात वाढ होणार आहे. दोन टक्के वाढ. मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या डीए मध्ये दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढ करण्यात आली आहे. सदर डीए वाढीच्या निर्णयाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळालेली आहे. एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्के. मित्रांनो, केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शन धारकांचा एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरूनच पंचावन्न टक्के झाला आहे. तर माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनचा डीए फरक देखील अदा केला जाणार आहे. एप्रिल महिन्याच्या पगारासोबत वाढीव डीए. मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत सदर वाढीव डीए अदा करण्यात येणार आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किमान तीनशे साठ रुपयाची वाढ होणार आहे. सदर डीए वाढीचा निर्णय पेन्शनधारकांना देखील होणार असल्याने पेन्शनमध्ये देखील वाढ होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.